गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील ग्रामपंचायत कातुर्लीने आर आर आबा पाटील स्वच्छ व सुंदर स्मार्ट ग्राम स्पर्धेत तालुक्यातून प्रथम येण्याचा बहुमान मिळविलेला आहे. नवेगाव बांध येथील जिल्हास्तरीय सरपंच मेळावा आणि पुरस्कार वितरण सोहळा जिल्हा परिषद गोंदियाचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या थाटात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुरेश हर्षे, मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगानंथम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर तानाजी लोखंडे, पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर वासनिक, जिल्हा परिषद सदस्य किशोर महारवाडे तथा सर्व जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सर्व सभापती, सर्व पंचायत समिती सदस्य, पंचायत विभाग, जिल्हा परिषद गोंदियाचे सर्व कर्मचारी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते आर आर पाटील स्वच्छ व सुंदर ग्राम स्पर्धा तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कातुर्ली ग्रामपंचायतीला मिळाल्याने सन्मान चिन्ह प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आमगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरुण गिरेपुंजे, सभापती योगिता पुण, लोकसभापती सुनंदा उके, ग्रामविस्तार अधिकारी लिंबाजी कुटे, सरपंच छगन बावनकर, ग्रामपंचायत अधिकारी स्वाती भस्मे, उपसरपंच गौरीशंकर पाथोडे तसेच ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.